एक प्रश्न एक गुण. एका आयताची लांबी रुंदीच्या दुप्पटीपेक्षा एकने कमी आहे, त्या आयताची परिमिती सत्तर सेंटीमीटर असल्यास लांबी किती? मित्रांनो आयत म्हणजे काय असते? रेक्टँगल. आयत कशाला म्हणतात? असं, ठीक आहे, ज्याच्या दोन बाजू समान असतात, ही आणि ही बाजू समान असते आणि ह्या अपोजिट बाजू समान असतात आणि यांचं जे अँगल असते म्हणजे कोन जो असते तो नव्वद डिग्री असते. ठीक आहे, तर याला म्हणतात आयत. म्हणजे एक बाजू जी आहे त्याच्याच अपोजिट बाजू समान आणि ही बाजू जी आहे त्याची अपोजिट बाजू समान आहे. ठीक आहे, आता यांनी आयताची लांबी इथे काय म्हटलंय पहिले बघा, आयताची परिमिती सत्तर. परिमितीचा अर्थ काय होतो मित्रांनो? परिमिती म्हणजे पेरीमीटर. ठीक आहे, पेरीमीटर. पेरीमीटर म्हणजेच काय झालं मित्रांनो, प्रत्येक बाजूची जर बेरीज केली, ही बाजू अधिक ही बाजू अधिक ही बाजू अधिक ही बाजू, म्हणजे एकूण किती बाजू आहेत? चार बाजू आहे. या चारही बाजूंची लांबींची जर बेरीज केली तर काय भेटायला पाहिजे मित्रांनो? सत्तर. तर हे सत्तर कसे भेटतील मित्रांनो? असं गृहीत धरा, एका आयताची लांबी रुंदीच्या दुप्पटेपेक्षा कमी आहे, तर लांबी दुप्पटेपेक्षा कमी आहे म्हणजे समजा असं गृहीत धरा की हे एक्स घेतलं, हे वाय घेतलं. लक्षात घ्या, ही बाजू एक्स घेतली, ही बाजू वाय घेतली, तर त्याची कंडिशन काय मांड, गणिताच्या भाषेत कंडिशनला कसं मांडाल तुम्ही, कागदावर कसं उतरवाल? एका आयताची लांबी, तर आता समजा याला घेतलं लांबी, ठीक आहे, वाय काय आहे, लांबी घेतलं तर वाय, ठीक आहे, एका आयताची लांबी बघा मी गणितात कसं, गणिताच्या स्वरूपात कसं मांडत आहे, एका आयताची लांबी वाय बरोबर हा लांबी रुंदीच्या दुप्पटीपेक्षा, ठीक आहे, लक्षात घ्या, रुंदी काय आहे एक्स, त्याच्या दुप्पटीपेक्षा ट्वाईस एक्स झालं, रुंदीच्या दुप्पटीपेक्षा एक ने कमी आहे, तर एक ने कमी कसं लिहितात? वजा एक. समजलं का? दुप्पटीपेक्षा एक ने कमी, वजा एक, वजा एक झालं आहे. त्या आयताची परिमिती सत्तर, हे तर लिहिलं आपण, सेंटीमीटर असल्यास लांबी किती? तर आता लांबी विचारलेलं, लांबी म्हणजेच मित्रांनो वाय विचारलेलं आहे, समजत आहे का? ही लांबी घेतली होती, ही रुंदी घेतली होती, तर वाय बरोबर क्वेश्चन मार्क. लक्षात आलं का? वाय बरोबर क्वेश्चन मार्क. आता महत्वाची गोष्ट काय, तुम्हाला जर नॉर्मली फॉर्म्युले पाठ असतील, फॉर्म्युला पाठ करायची गरज नाही. असं परिमिती म्हणजे यांची बेरीज असते ना चारही बाजूंची, तर ही एक बाजू काय मित्रांनो एक्स आहे, तर अपोजिट बाजू किती झाली एक्स अधिक एक्स, आणि या दोन बाजू म्हणजे किती झाल्या वाय अधिक वाय. लक्षात आलं का? जर तुम्हाला सूत्र पाठ नसेल तर एक्स अधिक एक्स अधिक वाय अधिक वाय म्हणजेच किती झाले मित्रांनो twice x plus twice y, twice x plus twice y. समजलं का? तर हे झालं परिमितीसाठीचं इक्वेशन, म्हणजे twice x plus twice y बरोबर सत्तर. तर आपण काय केलं, हे दो या दोन्ही बाजूंना लक्षात घ्या, twice x plus twice y बरोबर सत्तर, तर दोन्ही बाजूंना काय केलं दोनने भागलं, तर इथे सत्तरला जर दोनचा भाग गेला तर किती येणार आहे मित्रांनो इथे पस्तीस. जर इथे दोनने भाग गेला तर काय होणार, दोन गायब होतील, इथे सुद्धा दोनने भाग दिला तर दोन गायब होतील. म्हणजेच आपल्याला इक्वेशन काय भेटलं मित्रांनो, एक्स अधिक वाय बरोबर पस्तीस. आता लक्षात ठेवा की हे इक्वेशन वगैरे या पद्धतीतच सॉल्व्ह करावं लागते का. जर तुम्हाला गणित पाठ करायला नाही आवडत तर याच पद्धतीत तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल. फक्त तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला असं डिटेलमध्ये नाही सॉल्व्ह करावं लागेल, जे मी तुम्हाला समजावून सांगण्यासाठी लिहित आहे, कारण की काही विद्यार्थ्यांना नाही समजणार, त्याच्यासाठी थोडं बेसिक आणि डिटेलमध्ये समजणं गरजेचं आहे. एक्स अधिक वाय बरोबर पस्तीस आहे. आपल्याला विचारलेलं काय मित्रांनो, एक्स अधिक वाय नाही विचारलं, फक्त वाय विचारलेलं आहे. तर आपल्याला हे इक्वेशन आणि हे इक्वेशन बघा, इक्वेशन वन आणि इक्वेशन टू याला याला धरून आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल. म्हणजे या दोन्ही इक्वेशन्सचा उपयोग करून आपल्याला गणित सॉल्व्ह करावं लागेल. तर कसं सॉल्व्ह करायचं, तुम्ही काय करू शकता माहिती आहे का मित्रांनो, ही एक्सची किंमत in the form of Y टाकू शकता, किंवा लक्षात घ्या तसं करण्यापेक्षा बघा ते पण करू शकता, पण तसंही करण्यापेक्षा बेसिक पद्धत जी आहे आपण शाळेत शिकलो होतो, एक्स अधिक वाय, परत इक्वेशन फक्त इथे लिहून दाखवत आहे मी तुम्हाला, एक्स अधिक वाय बरोबर पस्तीस होतं आणि हे इथलं काय इक्वेशन आहे बघा, मी एक्सच्या खाली एक्स एक्स लिहितो बघा, इथे काय ट्वाईस एक्स, तर मी इथे लिहिले ट्वाईस एक्स, ठीक आहे. वजा वाय होतं ना आपला, वजा एक आहे ना इथे, तर हे मायनस एक काय केले या बरोबर चिन्हाचे या बाजूला पाठवले. लक्षात आलं का, हे वजा एक जे आहे हे बरोबर चिन्हाचे या बाजूला पाठवले, म्हणजेच काय झाले प्लस वन झाले इकडे, आणि हे जे ट्वाईस एक्स होते हे वाय या बाजूला पाठवले, ठीक आहे. तर हे काय झाले ट्वाईस एक्स मायनस वाय बरोबर एक आलं. लक्षात आलं का, ट्वाईस एक्स मायनस वाय बरोबर एक. आता तुम्ही काय करू शकता, या इक्वेशनला या इक्वेशन मधून हे इक्वेशन जर या दोघांची बेरीज केली, लक्षात घ्या या दोघांची जर बेरीज केली तर काय होणार आहे, वाय वाय कटणार आहे. पण आपल्याला लक्षात घ्या स्टार्टिंगला सांगितलं शोधायचंच वाय आहे. जर तुम्ही इथे बेरीज केली तर पहिले एक्स भेटेल, एक्स भेटल्यानंतर त्याला टिक करू नका, कारण की आपल्याला एक्स नाही शोधायचा आहे. इक्वेशन क्रिएट करताना तुम्हाला लक्षात असेल की मी वाय is equals to काय विचारलं त्यांनी बघा, लांबी विचारली आहे, लांबी किती, तर आपण एका आयताची लांबी वाय गृहीत धरली होती, वाय बरोबर क्वेश्चन मार्क. तर आपण जर यांची बेरीज केली तर वाय वाय कटतील, लक्षात घ्या वाय वाय कटले, ट्वाईस एक्स प्लस एक्स किती झाले थ्राईस एक्स बरोबर पस्तीस अधिक एक किती झाले मित्रांनो छत्तीस, तर एक्स बरोबर किती झाले छत्तीस भागेला तीन, तीन एक तीन, तीन दहा तीस आणि थ्री टू जा सिक्स म्हणजे बाराचा, तर एक्सची किंमत बारा आली. बघा याच्यात बारा तसंही ऑप्शनमध्ये दिसत नाही आहे, ठीक आहे, पण जर बारा दिलेलं असतं तर त्याला टिक करायचं नाही, कारण तुम्ही एक्स काढली, ही लांबी नाही आहे, ही काय रुंदी आहे मित्रांनो, समजलं का. तर तुम्हाला आता लांबी काढायची आहे, समजलं का. तर लांबी कशी काढाल, ही एक्सची किंमत जी बारा आहे ही वरच्या दोन पैकी कोणत्या पण एका इक्वेशनमध्ये टाका. तर सगळ्यात सोपी कंडिशन कोणती आहे, पहिलं वालं इक्वेशन एक्स अधिक वाय बरोबर पस्तीस, तर बारा अधिक वाय बरोबर पस्तीस, ठीक आहे. तर वाय बरोबर किती झाले मित्रांनो पस्तीस वजा बारा, समजलं का, पस्तीस वजा बारा, पाचातून दोन गेले तीन राहिले, तीनातून एक गेला दोन राहिले, तेवीस उत्तर आलं पाहिजे. ऑप्शन काय आहे मित्रांनो इथे ऑप्शन सी, समजलं का. प्लीज कमेंट करा तुम्हाला जर असं वाटत असेल की हे लेंदी आहे, पण हे लेंदी नाही आहे, हे एक्सप्लेन करायसाठी मी इतकं डिटेलमध्ये घेतलेलं आहे, समजलं का. तुम्हाला इक्वेशन फॉर्म करावं लागतील या पद्धतीचे, इतके वेगवेगळे गणित आहे या पद्धतीचे, म्हणजे आयात, वर्तुळ. कालच आपण एक अपलोड केलेला व्हिडिओ होता, त्याच्यात काय दिलेलं होतं, असं ट्रायंगल दिलेलं होतं आणि ट्रायंगलच्या कोनांची बेरीज दिलेली होती, बेरीज सुद्धा नव्हती, तुम्हाला गुणोत्तर दिलेलं होतं, तिन्ही कोणांचं गुणोत्तर, आणि तुम्हाला सांगितलं होतं की लहा-, छोटावाला जो कोन आहे तो काढा. मग हे जे गणित आहे हे सगळे वेगवेगळे वाटतात तुम्हाला, पण इथे फक्त गणिताचा कन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे. समजलं का? प्लीज कमेंट करा जर तुम्हाला समजलं नसेल तर.